गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण ज्या सक्षम महिला आहेत, ज्यांचं प्रभागावर वर्चस्व आहे समाजसेवेच्या माध्यमातून, अशाच महिलांच्या मुलाखत घेऊन राहिलो. काही महिला आहेत की त्यांना बोलता येत नाही, पण ज्या सक्षम महिला आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की नाही नाही ह्या महिला सक्षम आहेत, नवरा जर समाजसेवा करत असेल ह्याही लोकांचं काम करू शकते. अशाच प्रभाग क्रमांक अकरा यामधल्या मागच्या वेळेस जे उभे होते रवी राजपूत म्हणून, त्यांच्याच पत्नी भाग्यश्री रवी राणा. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुम्ही समाजसेवेच्या माध्यमातून तुमचे पतिराज हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेले आहेत. मला असं वाटलंय की महिला म्हणजे चूल आणि मूल, पण याही पलीकडे तुम्ही बाहेर निघालात आणि जेव्हा मी तुमच्या वार्डात फिरलो तेव्हा लक्षात आलं की रवी भाऊ हे तर लोकांच्या कामात पडलेच, पण तुम्ही सुद्धा समाजसेवेच्या बाबतीत त्याच्या खांद्याला खांदा लावून समाजसेवेत उतरला आणि तुमच्या सोबत प्रबळ दावेदार किंवा उमेदवार आहेत प्रकाश जानरावजी भारसाकडे. तुम्ही लोकांपर्यंत आतापर्यंत किती किती वर्षापासून संपर्कात आहात?
मी दहा वर्षापासून लोकांसोबत आहे आणि माझं लोकां लोकांच्या घरोघरी माझं म्हणजे एवढं जवळचं नातं आहे महिलांसोबत की मी माझ्या माझ्या प्रभागात म्हणजे मी कोणाच्याही घरी गेली, महिला मला माझ्याच नावाने ओळखतात आणि मी समाजसेवेमध्ये कोणाचं सुख असो, दुःख असो, कुठेही असो, तरी मी त्यांच्या घरी म्हणजे हजर राहत.
तुम्ही समाजसेवेत दोघंही उभयता दहा वर्षापासून समर्पित झालेला, पण हे करत असताना मग समाजसेवा तुम्हाला करायची आहे, मग तुम्ही राजकारणात कशासाठी येऊन राहिले?
समाजसेवा मला करायचीच आहे. समाजसेवेमधून मी निधी आणू नाही शकत. त्याच्याच्याने माझ्या डोक्यात असा विचार आला की राजकारणामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला निधी आणू शकतो आणि महिलांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा माझे अ, प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत, जसाच हा रोड झाला, बजरंगबली मंदिर जे आहे अ, सिव्हिल लाईनमधलं, तिथून तर तहसीलपर्यंत रोड खूप खराब आहे तो आणि त्या त्या रोडवरून म्हणजे एकविरा स्कूलचे सर्व विद्यार्थी जातात. विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम होतो. तर मला सर्वात पहिले त्या त्या रोडचं काम करायचं आहे.
तुम्हाला असं कोणतं महिलांसाठी किंवा मजदुरासाठी तुमचा जो एरिया आहे बाकीच्या दर्यापुरातल्या नगरापेक्षा त्या नगराच्या तुलनेत मजूर वर्ग येतो आनंद नगरातला, यांच्यासाठी तुमच्या समोर कोणतं उद्दिष्ट आहे?
बचत गटाच्या माध्यमातून मला महिलांना म्हणजे रोजगार मिळवून द्यायचा आहे, हे माझं उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये आणि ते मी नगरपालिकेमधून करू शकेल.
असा निधी उपलब्ध तिथे होऊ शकतो का?
हो, प्रकाश भाऊ भारसाकळे आणि नगराध्यक्ष नलिनीताई भारसाकळे ह्या निवडून येणारच आहेत. त्यांच्या माध्यमातून निधी येणारच आहे.
प्रकाश भाऊ भारसाकडे यांची पार्टी निवडून येईल आणि नलिनीताई ह्या नगराध्यक्ष होतील अशी तुम्हाला आशा आहे. बीजेपी हे मुस्लिमांच्या विरोधात टार्गेट करते असे प्रसार माध्यमांवर लोक बोलतात. मग मुस्लिम आणि बौद्ध समाज हा जर बीजेपीकडे वळला नाही तर तुमचं निवडून येण्याचं जातीपातीच्या राजकारणात तुम्ही मागं पडसाल नाही का?
तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मुस्लिम जो समाज आहे तो आमच्या पाठीशीच आहे.
मुस्लिम वळवण्याकरता त्यांना तिकिटा बीजेपीकडून दिल्या काय?
प्रभाग पाच मध्ये नावेद रफकभाई ठेकेदार याच्या मुलाला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. प्रकाश भाऊ भारसाकळेंनी पहिला नगराध्यक्ष मुस्लिम बांधवच केलेला आहे. हे दर्यापूरमध्ये म्हणजे सर्वांना माहितीच आहे.
म्हणजे तुम्ही मुस्लिम आणि बौद्ध समाज, बौद्धिस्ट समाजाचे व्होट तुम्हाला शंभर टक्के मिळतील अशी तुम्हाला एकशे एक टक्के खात्री आहे आणि तुम्ही निवडून यालच. किती टक्के तुम्हाला वाटतं की मी तुम्ही निवडून याल?
मी केलेल्या समाजसेवेच्या माध्यमातून एकशे एक ते टक्का नाही, एकशे एक हजार टक्का मी निवडून येणारच आहे.
एवढं कॉन्फिडन्स असलेली महिला पहिल्या वेळेस प्रभागमध्ये उभी राहते आणि त्यांचं व्हिजन, त्यांची काम करण्याची पद्धत आज समाजसेवेच्या माध्यमातून जर त्या एवढ्या बोलू शकतात आणि कार्य करू शकतात तर नक्कीच येणाऱ्या काळात भाग्यश्री रवी राजपूत ह्या त्यांच्या समाजसेवेच्या माध्यमातून राजकारणात येऊन त्यांच्या नगराचा विकास तर करतीलच, पण त्यांचा जो मजदुरी मजूर करणारा वर्ग आहे आनंद नगरात, त्यांच्यासाठी मजदुरीच्या म्हणजे गटाच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आता ते आश्वासन निवडून आल्यावर पुरे करतात का, का त्यांच्या दिलेल्या भलगणाच होतात? हाच प्रामुख्याने मुद्दा पुढच्या वेळेस आपण चर्चेला घेऊ. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्देसह. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. त्याला लाईक, सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.